पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते अमोल रतन बालवडकर यांना चंद्रकांतदादा पाटील आणि भाजपच्या निष्ठावंत नेत्यांनी डावललं गेलं. गेल्या 10 वर्षामध्ये Amol Balwadkar यांनी पक्षासाठी दिवस रात्र काम केलं. 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांतदादा पाटलांना भाजप पक्षानं उमेदवारी दिली आणि त्याच उमेदवारीला स्थानिक नेत्यांनी कोथरूडमधून दंड ठोपाटले होते आणि हट्ट धरला होता की मला इथं उमेदवारी मिळावी. याचं गाराणं मुख्यमंत्र्यांच्याकडे गायलं. त्यावेळेला बावनकुळे आणि फडणवीस आणि भाजपमधल्या अनेक नेत्यांनी बालवडकरांना शब्द दिला की आम्ही तुम्हाला विधान परिषदेत घेतो, तुम्ही पक्षाचं काम करा. बालवडकर इथं पण नाराज झाले नाहीत. बालवडकरांनी पक्षाचं प्रामाणिक काम केलं. कोथरूडमध्ये तिरंगी लढत असताना सुद्धा बालवडकरांनी चंद्रकांतदादा पाटलांना लीड दिलं आणि चंद्रकांत पाटलांसाठी दिवस रात्र पायाला भिंगरी लावून काम केलं. या विधानसभा निवडणुकीनंतर चंद्रकांतदादा पाटलांनी गोड बोलून बालवडकरांचा काटा काढला. म्हणजेच काय, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बालवडकरांना उमेदवारी डावलली आणि निष्ठावंत बालवडकर यांच्या पुढे कुठलाही पर्याय उपलब्ध राहिला नव्हता. ऐन वेळेला पक्षाने उमेदवारी डावल्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये बालवडकरांनी प्रवेश केला. खऱ्या अर्थानं बालवडकरांचा प्रभाग म्हणजेच महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 9 हा प्रभाग म्हणजे बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुसगाव आणि म्हाळुंगे एवढा मोठा परिसर आणि तिथला मतदार आहे 1,56,000. या मतदारसंघ म्हणजेच एक मिनी विधानसभा आणि एवढ्या मोठ्या उमेदवाराला भाजप पक्षानं डावललं केलं म्हणजेच पक्षामध्ये काम करून निष्ठावंतांचा अपमानच केल्यासारखं आहे. भाजपचे रती महारथी नेते पुढारी या पुढाऱ्यांनी Amol Balwadkar सारख्या सामान्य कुटुंबातल्या स्थानिक नागरिकाचा म्हणजेच नेत्याचा, निष्ठावंतांचा अपमान केलेला आहे. भाजपाला याची किंमत भविष्यात मोजावीच लागणार आहे हे मात्र निश्चित आहे. कारण की येणाऱ्या काळात लोकसभा होतील, विधानसभा होतील, अन्य निवडणुका होतील, मात्र अमोल बालवडकरांसारखा चांगला प्रामाणिक कार्यकर्ता भाजपला पुन्हा मिळेल असं वाटत नाही. कारण बालवडकरांचं संघातही मोठं काम होतं. ज्येष्ठ नागरिक स्वच्छता अभियान आणि महिलांचं संघटन, युवकांचं संघटन यामध्ये बालवडकर सर्वात पुढं अग्रेसर आहेत. भाजप कुठंतरी चुकतंय, भाजप कुठंतरी कार्यकर्त्यांची फसवणूक करतंय हे आजच्या बालवडकरांच्या उदाहरणावरून आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतंय. बालवडकरांसारख्या महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्त्यांनी कामं केली, त्यापैकीच बालवडकर कराड नगर परिषद, तासगाव नगर परिषद, पलूस नगर परिषद आणि इस्लामपूर नगर परिषदमध्ये याच गोष्टी घडल्या. तिथं सुद्धा भाजपानं निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं, त्याचाच प्रत्यय अमोल बालवडकरांच्या बाबतीत येत. खऱ्या अर्थानं चंद्रकांतदादा पाटलांना कोथरूडमध्ये कुठलीही परिस्थिती माहिती नसताना कोल्हापूरातून आयात उमेदवार घेऊन त्यांना इथं भाजप पक्षानं म्हणजेच अमोल बालवडकरांसारख्या कार्यकर्त्यांनी निवडून दिला आणि बालवडकरांना त्यांनी उमेदवारी नाकारून त्यांचा काटा काढलेला. येणाऱ्या होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला खरी रंगत बघायला मिळणार आहे. यासाठीच Rajkiykatha चॅनेलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.